पहलगाम पहल हल्ल्यातील पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी वंचितची शहरात तिरंगा रॅली पहलगाम हल्ल्यातील पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली आहे या रॅलीत तर शहरातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी पहलगाम येथे येऊन भारतातील पर्यटकांवर हल्ला केला यात निष्पाप नागरिकांचा जीव गेला आहे त्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली ज्यामध्ये काही भारतीय सैन्य दलातील जवान शहीद झाले आणि या जवानांना देखील या रॅलीच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली वंचित बहुजन आघाडीचे नेते यांचा वाढदिवस असल्याने कोणत्याही कार्यकर्त्यांनी वाढदिवस साजरा न करता आपापल्या शहरात तिरंगा रॅली काढण्यात यावी अशा सूचना बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांनी दिल्या होत्या त्यामुळे कार्यकर्त्यांनी शहरातून आंबेडकरांनी आम्हाला आदेश दिल्याप्रमाणे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी आपला वाढदिवस शहीद जे जवान आहेत आणि जे बलगाम मध्ये त्या ठिकाणी ज्या निष्पाप लोकांची हत्या झाली त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि वीर जवानांना त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्या बरोबर उभं राहण्यासाठी आम्ही आज ही तिरंगा रॅली त्या ठिकाणी काढलेली आहे आज आम्ही या ठिकाणी सैनिकांना त्या ठिकाणी अभिवादन करतो धन्यवाद देतो की त्यांनी मोतवड जवाब त्या ठिकाणी पाकिस्तानला दिलेला आहे आणि त्या सैनिकांना त्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या बरोबर आहोत हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी तिरंगा रॅली काढलेली आहे मी जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी माझ्या बरोबर आमचे नेते अकबरबाई लालाभाई आमच्या महिलांच्या जिल्हाध्यक्षा आदरणीय ओरशिलताई ताई आमच्या युवकांचे नेते आदरणीय हरीश ने रत्न बारकेची तालुक्याचे सर्व पदाधिकारी गौतम राव या ठिकाणी उपस्थित आहेत